नमस्कार, मी आपल्यासोबत आहे संपादक कृष्णा शेळके आणि आपण पाहत आहात KT न्यूज मराठी. प्रत्येक घडामोडीवर आमची करडी नजर.
ताज्या अपडेट्स, जलद माहिती आणि शंभर टक्के रिअल न्यूजसाठी फॉलो करा KT न्यूज मराठी.
जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातील चिंचोली वाडी येथे नुकताच एक अतिशय उत्साहाचा आणि भव्य कार्यक्रम संपन्न झाला. भव्य जंगी शंकरपटाचे उद्घाटन आणि बक्षीस वितरण सोहळा पार पडला, ज्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या भव्य कार्यक्रमाचे उद्घाटन कैलास महाराज हेमके आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचे व्यक्तिमत्व, माजी मंत्री व राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. उद्घाटन झाल्यानंतर या रोमांचक शंकरपटाच्या शर्यतीतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. चिंचोलीवाडी येथील कार्यक्रम संपल्यानंतर मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे माननीय महादेव जानकर साहेबांचा भव्य आणि दिव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा सत्कार भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून ओळखले जाणारे वैजनाथ वायसे यांच्या हस्ते उप- उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम राष्ट्रीय समाज पक्षाच्या जिल्ह्यातील आणि राज्यातील नेतृत्वाच्या उपस्थितीने अधिकच महत्त्वाचा ठरला. यावेळी समाज पक्षाचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, महासचिव महाराष्ट्र राज्य ज्ञानेश्वर सरगर, प्रदेश सरचिटणीस अजित पाटील, सचिव महाराष्ट्र राज्य मराठवाडा ओमप्रकाश चितळकर, मराठवाडा उपाध्यक्ष पुंजाराम खर्जुले, जालना जिल्हा उपाध्यक्ष सचिव खरात आणि गजानन वाशी, जालना जिल्हा अध्यक्ष आश्रुबा कोळेकर, यासोबतच माजी नगरसेवक अशोकभाऊ लांडे, उपतालुका अध्यक्ष शहादेव इंगळे, तालुका उपाध्यक्ष कृष्णा शेळके, युवक तालुकाध्यक्ष शंकर भालेकर, संतोष माने, कृष्णा वायशे, श्रीराम गोपने, सरपंच राजेश राऊत, देवनाथ बुदनर यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. एकंदरीत चिंचोलीवाडी आणि मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील या कार्यक्रमांनी केवळ शंकरपटाचा उत्साह वाढवला नाही, तर राष्ट्रीय समाज पक्षाची ताकद आणि स्थानिक नेतृत्वाचा प्रभाव पुन्हा एकदा स्पष्ट केला आहे. या अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा KT न्यूज.
बांधव एकत्र आला त्याबद्दल माझ्या शुभेच्छा. आणि वायशे हा माझा नेता आहे, त्याचा आदेश मला पाळावा लागतो. गजानन वायशेचा मी नेता, माझा तो ने माझा तो नेता आहे, मी त्याचा नेता नाही, मी त्याचा कार्यकर्ता आहे. म्हणून आज गजानन वायशेच्या आदेशानं मी इथं आलेलो आहे. तर त्याचाही हात तुम्ही बळकट करण्याचा प्रयत्न करा अशी अपेक्षा करतो. आणि सर्व मंडळी आले, राज्याचे अध्यक्ष आमचे काशीनाथ शेवते आहेत, महासचिव माऊली सलगर आहेत, वासुबा कोळेकर मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत आमचे, आमचे परत चितळकर साहेब सचिव आहेत, अजित पाटील सचिव आहेत, नंतर सचिन खरात भावी नगरसेवक आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत, आमचे ला लांडे साहेब आहेत ते भावी जिल्हा परिषद सदस्य आहेत, आमचे काका खुर्शीदभाई आहेत ते भावी नगरसेवक आहेत. सर्वांचं मी आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
आम्ही महायुगडी महाविकास आघाडीवर अलायन्स करतोय, पण जिथं महाविकास आघाडीचा बी कॅन्डिडेट असेल आणि आमचा बी कॅन्डिडेट असेल, बावीस बावीस तेवीस वर्ष झाले इलेक्शन झालं नाही, तेव्हा प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मला माझं लढायचं आहे. तर आम्ही आता सध्याला महाविकास आघाडीबरोबरच आहे, परंतु काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतील. समजा त्यांचा बी कॅन्डिडेट आहे आणि माझा बी कॅन्डिडेट आहे. माझा कॅन्डिडेट म्हणणार मी माघार घेत नाही, तो म्हणतोय मी माघार घेत नाही, तर आमच्या मैत्रीपूर्ण लढत होतील. पण आता आम्ही सध्याला महाविकास आघाडीच्या बरोबरच अलायन्समध्ये आहे महाराष्ट्रभर.
आत्ता तुम्ही जे कर्जमाफीचं आंदोलन,
तारखेनंतर एक तारखेला एक जुलै आमचीच तारीख असणार आहे. तर आम्ही काय करणार आहे, रेल रोको करणार आहे. त्यामुळे दिल्लीला जाणाऱ्या साड्या गाडी ट्रेन थांबवणार आहे आम्ही. त्यामुळे सरकार, माझी अपेक्षा आहे की सरकार हे ती जूनला डेफिनेटली कर्जमाफी करेल. कर्ज नाहीच केलं तर आमचं पुन्हा हत्यार आमचं आहेच, आम्ही रोडवरची लढाई जिंकू.
कारण आत्तापर्यंत त्यांनी बरेच त्यांचे आश्वासन खोटे झाली त्याच्यामुळे.
हो, त्यांचा आठवडा खोटं होऊ दे, आता आम्हाला तारीख तरी दिली, तारीख देत नव्हती, करू करू म्हणायची, आता तारीख त्यांनी दिली आहे आणि ते म्हणून स्वतः अडचणीत आले. त्यामुळे ते नाही झाले तर एक तारीख आमची आहे ना परत ना, आमच्या आंदोलनातून शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही लढा देऊ.